नमस्ते, मी doctor Vijaykumar Mane, M D Homeopathy, Founder Chairman of Modern Homeopathy Private Limited, multi speciality clinics across India. सर्व नाशिककरांना माझा मानाचा नमस्कार. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की मॉडर्न होमिओपॅथी गेले एकोणतीस वर्ष ज्या ज्या आजारांना उपचार नाही असं समजलं जातंय, जसे की liver cirrhosis, cancer, kidney failure, हृदयविकार, पॅरालिसिस, संधिवात, रक्ताचे आजार, महिलांचे आजार, त्वचारोग जसे की ल्युकोडर्मा, सोरियासिस व इतर सर्व आजार, गंभीर आजार की ज्यावर उपचार नाही असं समजलं जात आहे, जसं की multiple sclerosis, A L S, motor neuron disease, अशा गंभीर आजारावर यशस्वीपणे आम्ही उपचार करत आहोत. मॉडर्न होमिओपॅथीची उपचार पद्धती ही कन्व्हेन्शनल उपचार पद्धतीला पर्यायी उपचार पद्धती आहे. गेल्या एकोणतीस वर्षामध्ये जवळपास एक लाख नव्वद हजार पेक्षा जास्त पेशंट देशभरातून किंबहुना जगभरातून मॉडर्न होमिओपॅथीच्या उपचारांनी ट्रीट केलेले आहेत आणि नेहमीच आम्ही करत आहोत. देशभरामध्ये मॉडर्न होमिओपॅथीचे सेंटर आहेत. nashik येथे दिनांक एकोणतीस सप्टेंबर रोजी आम्ही मॉडर्न होमिओपॅथी आणि lokamat असा संयुक्त एक कार्यक्रम आयोजित केलेला आहे. कार्यक्रमाचं नाव आहे आरोग्याचं मॉडर्न युग. या कार्यक्रमामध्ये मी आपल्या भेटीला येत आहे. या आजारातून बरे झालेल्या पेशंटना भेटण्याची पण सुवर्ण संधी एकोणतीस तारखेला सर्व नाशिककरांना मिळणार आहे. या कार्यक्रमासाठी मी आपल्या सर्वांना विनंती करतो की आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहावे. हा विशेष संवाद सत्राचा कार्यक्रम दिनांक एकोणतीस सप्टेंबर रोजी दुपारी बारा वाजता आपल्या nashik येथे गुरुदक्षिणा शर्मन हॉल, गोखले एज्युकेशन सोसायटी, विद्यानगर, nashik येथे आयोजित केलेला आहे. आपल्या सर्व nashik वासियांना माझ्यातर्फे विनम्र विनंती आहे की आपण सर्वांनी मोठ्या संख्येने सदरील कार्यक्रमाला उपस्थित राहावं व सदरील कार्यक्रमाचा लाभ घ्यावा. धन्यवाद.